Young Turk फूड festival जो स्टार्ट केलाय ना, वेगवेगळे कुझिन्स आणि काय काय. सो बघा, आता आपण मेक्सिकन स्टॉलवरती आलो. धन्यवाद सरांनी आपल्यासाठी काहीतरी दिलं आहे. असं काय आहे नक्की? नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आलो आहोत गोरेगावमधील पाटकर वर्दे college च्या हॉस्पिटॅलिटी डिपार्टमेंटने ऑर्गनाईज केलेला Young Turks फूड फेस्टिवलला.
नमस्कार, माझं नाव PRERNA लोके. करेक्ट.
आणि इकडे ना वेगवेगळ्या प्रकारचं food आज आपल्याला बघायला मिळणार आहे. बघा, इथे इंडियन पण आहे, चायनीज पण आहे, मेक्सिकन आहे, UAE base आहे, अमेरिकन आहे आणि अजून PRERNA अरे जापनीज आहे.
जापनीज आहे.
ओके, सो सुशी पण आहे. तर आज आलो आहे तर त्याच्यासाठीच. ओके, आणि food festival मध्ये वेगवेगळ्या प्रकारचं food बघायला मिळणार आहे, तर ते तुम्हाला सगळं दाखवणार आहे. food इथे कसं बनतंय ते पण दाखवणार आहे. आणि यंग मुलं आहे आणि त्यांची एक वेगळी एनर्जी आहे, तर ती पण एनर्जी आपण अनुभवणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे माझं पण college आहे. ओके, सो 11th 12thला मी याच college ला होतो, सायन्स डिपार्टमेंटला. तर आज बऱ्याच वर्षानंतर माझ्या college ला आलोय, तो पण एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. आधी जरा आपण बघूया food मध्ये काय काय ऑप्शन अवेलेबल आहे. चला जाऊया. सो पाटकर college म्हटलं की सगळ्या जुन्या आठवणी जागृत झाल्या. मी होतो तो इकडेच होतो, या डिपार्टमेंटमध्ये, सायन्समध्ये होतो 11th 12thला. मला असं वाटतं इथे फर्स्ट फ्लोअरला आमचे क्लासेस चालायचे किंवा सेकंड फ्लोअरला, म्हणजे आलटून पालटून असायचे. तर आता हे पण आता पण तसंच आहे college. आणि फक्त आता काही काही बिल्डिंग नवीन झाल्या आहेत. या बिल्डिंगमध्ये आमचं प्रॅक्टिकल चालायचं. तर आता वेगवेगळी डिपार्टमेंट्स ओपन झाली आहेत, त्याच्याबद्दल पण आपण बोलणार आहोत. कारण आता इकडे म्हणजे हॉस्पिटॅलिटी तर आहेच, त्याच्याशिवाय फॅशन पण आहे, त्याच्याशिवाय मेकअप आणि बऱ्याच वेगवेगळे प्रोफेशनल कोर्सेस स्टार्ट झालेले आहेत. आणि त्यासाठीच एक नवीन बिल्डिंग पण उभारली आहे. हॉस्पिटॅलिटीचं पण मला असं वाटतं बेकरी आणि बाकी सगळ्या गोष्टी पण याच बिल्डिंगमध्ये आहे. ती हॉस्टेल पण झालं आहे. आणि तिकडे मागे जिथे मी सगळ्यात जास्त टाइम स्पेंड केला तर तो म्हणजे जिमखाना आणि कॅन्टीन. ओके, तर ते तिकडे आहे. ओके, सो आता ही पण बिल्डिंग डबल केली आहे आणि माझ्या मागे पण एक रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स झाला आहे, तर तो आधी पण नव्हता. बऱ्याच जुन्या आठवणी आहेत तिथे. ओके, पण त्याच्याबद्दल मे बी आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये बोलू. पण आधी मुलांनी जो असा मस्तपैकी Young Turk फूड festival जो स्टार्ट केलाय ना, तर तो आपण बघूया की वेगवेगळे कुझिन्स आणि काय काय आहेत. तर तुम्ही एंट्रन्सलाच बघू शकता, गणपती बाप्पा मोरया.
बघू शकता किती सुंदर असं केलेलं आहे त्यांनी, आपल्या कलिंगडामध्ये कोरलेलं आहे छान असं आणि किती परफेक्ट लिहिलेलं आहे बघा, गणपती बाप्पा मोरया.
येस, हां, येस येस. आणि इकडे प्रेरणाची कझिन पण आहे. ओके, शीतल, शीतल पण इकडे हॉस्पिटॅलिटी करते. ओके, कुठच्या इयरला आहे शीतल?
मी फर्स्ट इयरला आहे.
फर्स्ट इयरला आहे. तर तिच्याकडून आपण अजून बरीच इन्फॉर्मेशन घेणार आहोत आणि तिला सांगूया आपण कुठच्या पहिल्यांदा जाऊया.
आपण इंडियापासून स्टार्ट करूया.
इंडियापासून स्टार्ट करूया. सो या इंडियामध्ये काय काय ऑप्शन्स आहेत बघूया आपण. अच्छा, चिकन वडापाव.
इकडे
ओके, सो बघा, केसर थंडाई आहे, ॲपेटायझर आहे, पनीर जलफ्रायची, कैथी रोल, चिकन बर्स्ट वडापाव आहे. ओके, तो बघा इकडे मस्तपैकी मटन, हां हां, paneer, नंतर बिर्याणीमध्ये पण आहेत Veg, non veg आणि सगळ्यांचे रेट्स पण आहेत.
Robin juice, chicken Chettinad, oh very nice, paneer tikka masala, veg biryani.
सो मुलं पण आली आहेत आणि त्याच्याशिवाय त्यांचे पॅरेंट्स पण आले आहेत आणि भरपूर ऑर्डर सर्व करणं चाललंय जोरामध्ये. हे बघा, प्रेशर चालू आहे. ये क्या क्या डिश बता सकते हैं आप?
चिकन बर्स्ट वड़ा पाव है, पनीर काठी रोल जफरेशी है, पनीर मसाला है एंड this is शीरमल, वो ब्रेड है, चिकन चेट्टीनाड है, वेज बिरयानी, नॉन वेज बिरयानी,
हाँ, अच्छा अच्छा, हाँ, और रसगुल्ला आहे. तो तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये बरेच ऑप्शन्स आहेत आणि हेच खाऊन तुमचं पोट भरू शकतं. पण आज आपण इथे त्या थांबणार आहोत. इथे पण प्रिपरेशन चालूच आहे, पण अजून सुद्धा बाजूलाच आहे. I think हा मेक्सिकोचा वाटतोय. सो बघा, आता आपण मेक्सिकन स्टॉलवरती आलो आणि इकडे मेक्सिकन food शीतलच सांगेल आपल्याला काय काय शीतल.
इकडे crunchy Mexican bhel, nacho with Mexican salsa and creamy cheese, open paneer chilli taco, open chicken chilli taco, butter chicken chilli chocolate mousse.
हा, हे बघा, हे बघा. आणि इकडे डिस्प्लेला पण ठेवलंय ना हे.
हो, हे
याला काय म्हणतात? हे काय आहे?
हे मेक्सिकन ट्रॉपिकल ट्विस्ट आहे आणि हे सँडिया बेसिल पंच आहे.
हा, आणि food मध्ये काय काय आहे?
हे आहे nachos with Mexican salsa and cream cheese.
हा
हे आहे बटर चिकन कसेडिया.
हा हा.
हे ओपन चिकन चिली टाको आणि ते आहे बटर चिकन कसेडिया.
तो बघा, इथेच सगळं प्रिपरेशन चालू आहे. मेक्सिकन food तुम्हाला माहिती आहे, इन्स्टंटली बनतं. आणि हे बघा, सगळी आपली college मधलीच मुलं आहेत, तर तेच सगळं बनवतात. ओके, आणि आता नंतर आपण नेक्स्ट कुझिनवरती जातोय, ते जापनीज कुझिनवरती. इकडे पण भरपूर गर्दी झाली आहे, तुम्ही बघू शकता.
सगळ्यांना सुशी खायची आहे.
सगळ्यांना सुशी खायची आहे वाटतं. <laughs> आता इकडे बघूया की काय काय ऑप्शन्स आहेत आणि मोमोज पण आहेत. बघा, इकडे आपल्याकडे आता जापनीज food मध्ये काय काय व्हरायटी आहे ते बघूया आपण. काय काय आहे?
ते आपल्याकडे चिकन तेरियाकी सुशी आहे.
हा,
हे व्हेजिटेबल डम्पलिंग्स आहे मखनी ग्रेव्हीमध्ये.
ओके, हा,
तेपन्याकी फ्राईड राईस आहे. हे मिंट मेयोवाले रेग्युलर चिकन डम्पलिंग्स आहे.
ओके, हा,
हे दोन ऑप्शन्स आहेत आणि एक spicy, actually spicy prawns sushi आहे, ती सध्या सोल्ड आउट आहे.
अच्छा, ओके ओके ओके. सो इकडे पण बरंच व्हेरिएशन आहे. सो तुम्हाला काय वाटतं, आज कोणता स्टॉल सगळ्यात जास्त बिझी आहे?
आमच्याकडून तर सुशी भरपूर जाते.
जा.
आमचं प्रोडक्शन खूप ॲक्च्युली party चालते
So one for us.
हा हा,
आणि होपफुली आमचंच होईल.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, बघूया आपण. ओके, तर अजून आता तीनचा अजून बाकी आहेत आपले. ओके, तर आपण तर तिकडे जाऊया आणि बघूया आता तिकडे काय food अवेलेबल आहे ते. आणि बघा, आता आपण आलो ते अमेरिकेच्या स्टॉलवरती. तिथे पण बरंच food अवेलेबल आहे अमेरिकेच्या बाबतीत.
काय काय
Red velvet cake, blueberry cheese cake,
हा, okay. आणि हे काय इकडे?
chicken cheese burger, veg cheese burger, potato pie, onion ring.
okay Okay. आणि इकडे पण जोरदार प्रिपरेशन चालू आहे बघा. सो मला असं वाटतं हे सगळ्यात बेस्ट एक्सपिरियन्स आहे. ओके, आता या सगळ्या मुलं बिझी आहेत, पण मला असं वाटतं ते आयुष्यभर लक्षात राहील.
हे चायना.
हे चायनाचं आहे, सो चायनीज food या. <laughs> तो बघूया, आपण नेहमी खातो ते गाडीवर जर चायनीज खातो किंवा हॉटेल रेस्टॉरंटमध्ये. सो एक ऑथेंटिक चायनीज आज आपण बघूया. Hello, hi.
So this is my menu. We have Drums of Heaven, which is 3 pieces of lollipop with Szechuan gravy, authentic Chinese gravy, and then we have Kung Pao potato, potato wedges and gravy, basic gravy, and then we have Shanghai veggie spring rolls, which is for 50 rupees, which will be 4 pieces.
हां हां, okay okay Okay
After that, we have a Shanghai chicken gravy, the common gravy, and that fried crispy chicken. You will have fried crispy chicken. After that, in main course veg, we have option of cottage cheese. Most of people go paneer lovers.
okay. So तुम्ही बघू शकता की बरेच ऑप्शन्स आहेत आणि इकडे पण बरीच गडबड आहे आणि इकडे पण चालू आहे.
Right.
सगळं एकदम फुललेलं आहे. college च्या मुलांनी आणि त्यांचे पॅरेंट्स पण आलेत. आणि आता लास्ट पोर्शन राहिलाय अरेबियन. अरेबियनमध्ये बघूया आपण की काय काय ऑप्शन्स आहेत. आता अरेबियन पण पटापट सोल्ड आउट होत आहे. बघूया, बघा, अच्छा, तिकडे मेन्यू आहे, तर मेन्यू आपण बघून घेऊया आणि आपल्याला हे सगळं खायला पण मिळणार आहे. तर ते खाताना तर मी तुम्हाला दाखवेनच की काय आहे, कसं आहे. पण done, this is a menu.
हॅलो, नमस्कार. सो इथे एक बघा गायरो रोल, शीश ताऊक, बरेच फलाफल पित्ता मेन कोर्समध्ये आहे, डिझर्ट्स आहेत. काय काय आहे शीतल? सो आज आपल्याकडे गौरव आहे आणि गौरव सांगेल की आता मेनूमध्ये काय काय आहे तुमच्या.
सर, मेन्यूमध्ये आमचा थीम आहे अरेबियन अरोमा.
हां.
सो बेसिकली मेन्यूमध्ये ॲपिटायझर्स, मेन कोर्स आणि मॉकटेल्स अँड डेझर्ट्स आहे.
ओके.
सो ॲपिटायझर्समध्ये माझ्याकडे गायरो रोल आहे.
हां.
गायरो रोल त्यांचा टिपिकल, आपल्या इकडे शॉर्मा म्हणून त्याला ओळखतात, पण त्यांच्या इकडे त्यांना गायरो रोल बोलतात.
हां. ओके.
आणि तो त्यांचा टिपिकल सॉसमध्ये बनवून येतो.
हां.
शीश ताऊक म्हणजे त्यांचे स्कीवर्समध्ये येतात.
हां.
स्कीवर्स म्हणजे ते, आपल्या इकडे ते टूथपिकच्या ह्याच्यामध्ये ते चिकन मॅरिनेट करून त्याला पॅन फ्राय करून येते.
ओके. अच्छा, हे रॅप आहे.
हां,
आणि इकडे मेन कोर्समध्ये?
मेन कोर्समध्ये अल मकलूब आहे.
हां.
अल मकलूबा त्यांच्या स्पेशल बिर्याणी आहे, पण ती बिर्याणी थोडीशी युनिक आहे आपल्यापेक्षा, कारण ती अपसाईड डाऊन ह्याच्यामध्ये.
अच्छा. ओके.
आणि डेझर्ट्समध्ये बकलावा आहे.
हां.
बकलावा बेसिकली फिलो शीट्सच्या कव्हरिंगमध्ये त्याच्यावरती शुगर सिरप टाकून डेझर्ट हे टाकून बनवलं जातं.
हां. आणि बाकी हे सगळे मॉकटेल्स आणि या गोष्टी आहेत ना?
हे दोन मॉकटेल्स आहे. इमिराती आहे एलिक्झर.
हां. अच्छा.
इमिराती म्हणजे त्यांच्या इकडचे माणसं जी असतात त्यांना आपल्याला इंडियन बोलतात, तसे त्या लोकांना इमिराती बोलतात, UAE.
हां. हां. हां.
आणि ज्वेल क्वेंचर म्हणजे त्यांच्या इकडे सोना म्हणजे भरपूर हे असतं आणि लिची त्यांच्या इकडे सोन्याच्या भावामध्ये हे होतात, म्हणून त्याला ज्वेल quencher.
हां. अच्छा, okay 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 okay. So बघा, असं काहीसा मेनू आहे. तर आता हा मेनू आपण टेस्ट पण करणार आहोत. तर या जरा आता आपण रेस्टॉरंटला निघूया. Thanks.
आमच्या MTTMच्या स्टुडंट्सनी पण एक छोटासा स्टॉल लावला आहे.
हां, master of tourism and travel management present Safarnama. अच्छा, ओके. आणि याच्यामध्ये तुम्ही अच्छा हे बनवलं. ओके, बघा. सो सोवेनियर छानपैकी फ्रीज मॅग्नेट आहे तो बघा. सो इथे आलात तर भरपूर धमाल आहे. ओके, सो आता हे सगळं बघितलं आपण, पण आता लागली आहे ते भूक. ओके, तर आता पटापट जाऊया हे सगळं टेस्ट करायला. चला बघा, आता आपण आलो आहोत ना, तर ते इकडे रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत आणि हे रेस्टॉरंट ना स्पेशल रेस्टॉरंट आहे. का सांगा? कारण इकडे मुलांना ना प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स पण दिला जातो.
Hands on experience.
so Yes, कारण मी जेव्हा शिकत होतो तेव्हा मोस्टली जे पण स्टडी होतं ते थेरटिकल होतं. पण आता काल आमच्या गप्पा मारत होतो आम्ही शीतल बरोबर, तर शीतलने सांगितलं आता 80% प्रॅक्टिकलच असतं. ओके, सो मुलांना जेवण बनवण्यापासून जो प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स आहे की इथे कशा प्रकारे सर्व केलं जातं, तर ते पण इथे एक्सप्लेन केलं जातं. तर शीतलने आता बघा मस्तपैकी जे आपण बाहेर food बघितलं तर ते इथे आपल्याला ती टेस्टिंगसाठी पण घेऊन आली आहे. शीतललाच विचारा, शीतल काय काय आहे?
चिकन हॉट डॉग आहे, अनियन रिंग्स आहे, हे बर्गर पॅटी आहे, नॉनव्हेज बर्गर पॅटी, इथे स्प्रिंग रोल आहे आणि इथे चिकन शॉप.
हां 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 हां. चिकन शॉक आहे इकडे. आता जरा PRERNA सांगूया आपण टेस्ट करायला. तू PRERNA पाहिजे.
So first काय तू decide.
हां हां, मला Chicken shock आहे.
So I think chicken shock.
या, आज काहीतरी वेगवेगळं food एकदम टेस्ट करायला मिळणार आहे.
Amazing, खूप मस्त टेस्ट आहे.
<laughs> या, आणि आम्ही स्पेशली नॉनव्हेज सांगितलं, तर असं नाही आहे की फक्त नॉनव्हेजच आहे, व्हेजमध्ये पण बरेच ऑप्शन्स आहेत.
व्हेज पण आहे, पण आम्ही प्रेफरन्स नॉनव्हेजला दिला.
येस, नॉनव्हेजला दिलेलं आहे.
सो हे मस्तच आहे.
सो हां, आता नेक्स्ट
नेक्स्ट आपण हॉटडॉग ट्राय करूया.
ओके, हॉटडॉग ट्राय करूया.
Very nice. हा जो सॉस आहे.
सो हॉटडॉग तू PRERNA कधी खाल्ला त्याच्या आधी?
college डेजमध्ये एकदाच, त्याच्यानंतर आज परत.
हां ना, हां. सो जनरली तुम्हाला माहिती आहे, आम्ही पण जास्त ट्रॅडिशनल फूडच प्रिफर करतो. सो आज आमच्यासाठी पण जरा पर्वणी आहे की जरा वेगळं food ट्राय करायचं. आता जरा आता मी येतो मैदानामध्ये आणि बघूया आता याच्यामध्ये मी खायला घेतो. सो आपण शीतलला विचारूया. शीतल, मी काय ट्राय करू?
आमचा अनियन रिंग्स.
कोणता?
Onion rings.
हे सो ऑनियन रिंग्स आपण ट्राय करूया. Let's see. हे बघा.
क्रिस्पी क्रंच एकदम.
आणि आता ना आतमध्ये एकदम मस्तपैकी सॉफ्ट सॉफ्ट आहे. आतमध्ये फिलिंग काय आहे? <laughs> शेफ तिकडे आहेत. ओके, तर शेफ बिझी आहेत ना, सॉरी, शेफ तिकडे असतात कुठे, इकडे सर्विंग टेबल आहे. मस्तच आहे. तर हे काय होतं कुठे? अच्छा, okay. <laughs> Hello, hi, nice food, thanks a lot.
Hello.
आपण चिकन पॅटी ट्राय करतोय. You should try chicken patty.
nice. Okay, आणि आपल्या इथे वॉटरमेलन. आता नेक्स्ट.
हे काय?
हे स्प्रिंग रोल आहे.
स्प्रिंग रोल आहे. स्प्रिंग रोल आपण डायरेक्टच.
आतलं फिलिंग काय तरी असं मस्त टेस्टी एकदम.
सो पाटकर college चे ना आपल्याकडे फॅकल्टी आहेत. तर सुरत सरांकडे बघून वाटत नाही आहेत की ते फॅकल्टी आहेत, <laughs> कारण एवढा स्वीट चेहरा आहे त्यांचा, गोड चेहरा आहे. तर आपण सुरत सरांना विचारूया की सर, याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट आहेत, जरा सांगता का आम्हाला?
This is a shish tauk.
हां.
ये अरेबियन का फ्लेवर का शिश टॉक है.
हां.
इसमें हमने डाला चिकन और इसमें हमने मैरिनेशन किया है स्पाइसेस से, कर्ड से.
हां. हां. अच्छा.
We have mix cumin powder और जीरा मसाला जो बोलते हैं हम लोग हिंदी में, क्यूमिन एंड थोड़ा गरम मसाला स्पाइसेस के लिए हम लोग कर्ड दे के रखा है.
हां. हां, हां. हां. Okay.
For spiciness we have use chilli paste, Kashmiri chilli paste और बेडकी मिर्ची, ताकि उसका स्पाइसीनेस का, टैंगीनेस का फ्लेवर ही आपको टंग पे लग सके.
हाँ. हाँ. ओके. सो आप इसके अंदर एक्सपेरिमेंट भी करते हैं कि ये बहुत ट्रेडिशनल डिश है?
Actually, this is a traditional dish, but we experiment our own recipes and make it more better and more flavorable.
हाँ. अच्छा, ओके. और ये hot dog?
Hot dog patties actually seekh kebab का बना हुआ है और हॉट डॉग बन्स हमारे बेकरी शेफ ने बनाया हुआ है.
हाँ. अच्छा, सब यहाँ पे ही बनता है.
यहाँ सब यही भी बना हुआ है.
Okay, that's great. और ये चिकन टिक्की भी हम लोग को बहुत पसंद आया. ओके, तो ये बेसिकली चिकन है और उसके अंदर क्या है?
चिकन पैटीज है, चिकन मिन्स करके, सीजनिंग करके, सॉल्ट पेपर के साथ we have stuffed it, panko मार के उसको डीप फ्राई करके प्रेजेंट किया है.
हाँ. हम्म. हाँ. हाँ. अच्छा, okay. So all is good. Okay, thanks a lot for the food.
Thank you sir.
Yes, thanks. तर आता आम्ही खाऊन घेतो. <laughs> सो आता इकडे आपल्यासाठी ना मॉकटेल पण आलेलं आणि ते प्रेरणाला खूपच आवडलं. तर इकडे आपल्याबरोबर ना बार टेंडर आहेत. आपलं नाव sir?
Himanshu Singh.
Himanshu Singh. Okay, आणि ते स्टुडंट आहेत.
Yeah, TYBSc student.
Okay, TYBSc student. Okay, तर त्यांनाच विचारूया आपण या मॉकटेलमध्ये काय काय आहे.
Basically, it's a mix of 3-4 ingredients: watermelon, cranberry juice, orange juice, and lime juice.
हां. Okay. जेव्हा आपण कॉकटेल ड्रिंक करतो, ओके, तर त्याच्यामध्ये असं काय असतं का की एवढं पर्सेंटेज अल्कोहोल मिनिमम ठेवायचं असतं की मॅक्झिमम ठेवायचं असतं?
हाँ, उसके लिए रहता है परसेंटेज.
हां.
Minimum 60 45 ml standard standard रहता है.
45 ml standard है. ओके, तो उतना ही रखना है, उससे ज़्यादा नहीं रखना है.
उतना ही नहीं, उससे अगर गेस्ट का है कि जैसा गेस्ट ने मांगा है कि 60 ml, 70 ml, then we can add.
हाँ. Okay.
स्टैंडर्ड वाइज जाएगी तो 45 ml रहता है.
और मॉकटेल्स में क्या अलग रहता है कॉकटेल से? एक तो वो चीज़ है.
स्पिरिट नहीं रहता है मॉकटेल्स में, बस that's it.
हाँ, that's it. Okay, बाकी तो सब कॉम्बिनेशन इधर उधर घुमा सकते हैं.
सब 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 सेम रहता है. हाँ.
तू त्याची परीक्षा घेतो असं तो एकदम टेन्स झाला की अरे का माझं इथे प्रॅक्टिकल घेतलं जातं.
<laughs> नाही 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 नाही, ओके, मी जस्ट विचारत होतो असंच, मला पण कधी कधी प्रश्न पडत असतात. तर बघा, मस्त जेवण आहे आणि आमचं जेवण आम्ही मस्तपैकी जेवतोय.
येस.
ओके, तर पोट भरून. Okay, thanks a lot Mahesh, thanks a lot. So बघा, आपलं खाऊन तर झालेलं आहे, पण त्यानंतर तुम्हाला माहिती आहे प्रेरणाला काय आवडतं तर स्वीट. ओके, आता स्वीटमध्ये आता प्रेरणासाठी काय काय घेऊन आली आहे?
इकडे चॉकलेट डोरियाकी आहे.
चॉकलेट डोरियाकी.
हो.
ओके, तर याच्यामध्ये काय काय आहे?
पॅनकेक आहे I think हा.
हां
Right right chef?
Chocolate syrup आहे,
हां हां.
Chocolate syrup आहे.
चॉकलेट गनाश आहे.
हां.
आणि जस्ट तुम्हाला इंट्रोड्यूस करायचं राहिलं, आम्ही गप्पा मारता मारता आपले पाटकर college चे हॉस्पिटॅलिटी डिपार्टमेंटचे HOD आपल्याबरोबर आहेत, अमोल सर, बरोबर ना सर?
येस.
ओके, तर अमोल सरांबरोबर आपण अजून पण गप्पा मारणार आहोत आपल्या थिंक अँड टॉक सिरीजमध्ये. तर एक स्पेशल एपिसोड आपण करणार आहोत की हॉस्पिटॅलिटी जे प्रोफेशन आहे तर त्याच्यामध्ये काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत, ओके, आणि कसं ते बदलत आहे, कसं डायनॅमिक होत आहे. ओके, तर त्याच्याबद्दल तर आपण गप्पा मारणारच आहोत, पण आता जनरल गप्पा पण मारतोय कारण सर पण थोडं कॉन्टेंट क्रिएशनमध्ये आहेत. ओके, आणि बऱ्याच गोष्टी आहेत. ओके, तर आमचे छान गप्पा रमल्यात. ओके, तर गप्पा रमता रमता प्रेरणा इकडे तोपर्यंत डेझर्ट संपवते.
खाऊन झालेला आहे माझा.
येस. <laughs> सो आता अमोल सरांबरोबर आम्ही छान गप्पा मारल्या आहेत. आपली जी थिंक अँड टॉक सिरीज आहे त्याच्यामध्ये ना अमोल सरांनी खूप चांगला गायडन्स दिला आहे. कारण बघा, 13 वर्ष पाटकर वर्दे college च्या हॉस्पिटॅलिटी स्टडीजचे ते HOD आहेत. ओके, त्यांच्या हाताकडून कित्येक मुलं गेलेली असणार आणि आज ती मुलं वेगवेगळ्या फील्डमध्ये चांगल्या पदावरती काम करतात. ओके, तर त्यांचा खूपच एक्सपिरियन्स आहे. सो धन्यवाद सर तुम्ही त्या व्हिडिओबद्दल आणि खूप चांगलं गाईड केलं. तर तो व्हिडिओ पण लवकरच येईल, तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्कीच बघा. आणि या आता जरा आपण परत बाहेर जाऊया आणि बघूया की काय गडबड चालू आहे आणि कसं काय चालू आहे ते. आणि सरांसाठी त्यांची मुलं वाट बघतात. पण सर, आता आपण जस्ट गप्पा मारता मारता तुम्ही बोललात की तुम्ही आता राजभवनावरती food सर्व केलेलं.
26 जानेवारीला आपल्याकडे जो रिपब्लिक डे झाला ना, त्यावेळी आम्ही राजभवनासाठी एक 700 लोक मुंबईतून इन्व्हायटेड असतात.
हां हां.
ते त्यांच्यासाठी आमच्याकडून एक 30 मुलांचा ग्रुप गेलेला पाटकर होते.
अच्छा, पाटकर वर्दे college चा.
आणि आमची पहिलं college आहे की ज्यांची मुलं तिकडे इंटर्नशिप करतात राजभवनात.
अरे वा, अच्छा, हां हां, ओके.
आज आली आहेत ती मुलं गेलं आणि हो, आपला इंडियातलं पहिलं college झालं की ज्यांनी 26 जुलैला कारगिल विजय दिवस असतो, त्यावेळी कारगिलला द्रासमध्ये बडाखाना केलं जातं.
आणि मध्ये तुम्ही कारगिलसाठी पण काहीतरी केलं? हां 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 हां.
त्यावेळी 800 लोकांचं जेवण, आम्ही 6 लोकांची टीम होती college मधली.
अच्छा, म्हणजे college मधलीच?
आम्ही काश्मीरमध्ये अगोदर जाऊन राहिलेलो 6 दिवस ॲक्लमटाईज होण्यासाठी.
हां हां.
आणि तिकडे जाऊन मग त्याच्यासाठी आम्हाला राष्ट्रपतींनी पण बोलवलेलं आणि त्याच्यावर राज्यपालांनी पण बोलून आम्हाला त्याच्यासाठी अप्रिशिएशन केलेलं.
अच्छा, ओके. छान छान. मला असं वाटतं मुलांसाठी शिक्षण हा एक भाग आहे, पण हे जे वेगवेगळे एक्सपिरियन्स आहेत मला वाटतं ते भरपूर मॅटर करत असतील आणि त्यांना एनरिच करत असतील.
हां, हां, भरपूर मॅटर्स करतात.
आता festival बघतो, मला वाटतं या festival मध्ये म्हणजे मुलं जेवण वगैरे पण बनवतातच आहेत, पण त्यांचे वेगवेगळे स्किल्स पण कितीतरी डेव्हलप होतात.
Correct, correct.
म्हणजे इकडे एक सेल्स अँड मार्केटिंगची पण टीम आहे, तर ते स्पॉन्सर्सना बघतायत, ते आमच्या सगळ्या इन्फ्लुएन्सर बरोबर, येस, सोशल मीडिया बरोबर कॉर्डिनेट करतायत, सगळं मॅनेज करतायत.
Correct. Social media पण टीम आहे.
म्हणजे त्यांना किती शिकता येतं याच्यातून. ओके, तर त्यासाठी परत एकदा धन्यवाद आणि अभिमान आहे, मी पण Patkar वर्धे college चाच आहे, त्यासाठी धन्यवाद.
करेक्ट. Thank you so much. <laughs> अरे वा,
<laughs> धन्यवाद, धन्यवाद सर. yes, धन्यवाद.
Thank you.
सरांनी आपल्यासाठी काहीतरी दिलं आहे. ओके, असं काय आहे नक्की?
हे एक आमच्याकडून सर्टिफिकेट.
हां
आमच्याकडे जेव्हा पण कोणी पाहुणे, विशेष अतिथी आमच्याकडे येतात वर्कशॉप घेण्यासाठी किंवा मुलांना काही मार्गदर्शन करण्यासाठी, भेट देण्यासाठी, तर आमची एक छोटी आठवण तुमच्या वॉलवर नेहमी असावी ही आमची इच्छा असेल.
हां, येस येस येस, धन्यवाद धन्यवाद. Yes, thanks a lot.
मी म्हणजे दरवर्षी आम्हाला पुढच्या वर्षी तुम्ही स्वतःहून फोन करून विचाराल की ह्या वर्षीचा कार्यक्रम कधी आहे.
हां, नक्की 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 विचार. Yes, thanks a lot, thanks a lot.
Thank you so much.
So बघा, आता आपण गप्पा मारत होतो, तर गप्पा मारता मारता अजून बऱ्याच गोष्टी एक्सप्लोअर करतो आपण. तसंच आम्हाला कळलं की सर, आपलं हे पाटकर वर्धे college ची अजून एक ब्रांच सिंधुदुर्गामध्ये पण आहे.
हो, ती पिंगुळी, कुडाळमध्ये पिंगुळी इथे आहे.
ती कुठे आहे नक्की? हां
तिथे आपला हिलट्रीट रिसॉर्ट म्हणून आहे.
हां
त्या रिसॉर्टमध्ये आम्ही आपला महाराष्ट्रातला, सॉरी तर इंडियातलं पहिलं सॅटेलाईट सेंटर म्हणून आपल्याला तिथे अप्रुव्हल मिळालं.
हां
2020पासून आम्ही तिकडे अप्रुव्हल मिळून आम्ही हॉटेल मॅनेजमेंटचं college चालू केलं आणि आत्ता त्याची पूर्ण एक बॅच पासआउट झाली आणि त्या सगळ्या बॅचच्या स्टुडंटमध्ये एक 80% स्टुडंट होते.
हां, ओके,
त्या लोकांना मोपावरती जे नवीन एअरपोर्ट चालू झालं आहे तिथे जॉब मिळालेला आहे.
अच्छा, तिकडेच जॉब मिळाला. अरे वा, वेल डन.
हां, तर ते आमच्यासाठी पण आम्ही म्हणजे आमचे एकूण
हां, अच्छा, म्हणजे मोपावरती जे सगळे काम करणार आहेत ते आपल्या पाटकर वर्धे college ची आहेत.
हां, येस.
ओके, आता नेक्स्ट टाइम लक्षात ठेवेन मी. <laughs> तिकडच्या मुलांना पण प्लेसमेंट मिळून जाते.
<chuckles> येस. तिकडे कारण का टुरिझम इंडस्ट्री खूप वाढलेली आहे आणि त्याचवेळी कसं आहे की फक्त प्रॉब्लेम असा होतो की त्याच्यामध्ये मुलांना ट्रॅव्हलिंग हा खूप मोठा इश्यू होतो. पण आता आमच्याकडे मुलांबरोबर मुलींचंही प्रमाण सिंधुदुर्गामध्ये या कॅटरिंग कोर्ससाठी वाढलेलं आहे.
वाढलेलं आहे.
तर नक्कीच जसं मुंबईमध्ये आपल्याला चांगला प्रतिसाद मिळतो टुरिझमसाठी, हॉटेल मॅनेजमेंटसाठी, मुलांमध्ये
ओके, येस येस. तर मला असं वाटतं सिंधुदुर्गातल्या मुलांनी पण तिकडे कोर्सला ॲडमिशन घेऊन जर प्रॉपर ट्रेनिंग घेतलं तर त्यांना खूप चांगल्या चांगल्या प्रेस्टिजियस रेस्टॉरंट, रिसॉर्ट्समध्ये किंवा हॉटेलमध्ये काम करता येईल.
करेक्ट, काम करण्याची संधी मिळेल नक्कीच.
येस येस, त्यासाठी परत एकदा धन्यवाद sir.
Thank you so much.
yes, सरांशी गप्पा परत आपण बाहेर निघालो आहोत आणि तुम्ही आत्ता पण बघू शकता केवढी गर्दी आहे बघा, गर्दीच गर्दी. ओके, आणि सगळी आपली college ची मुलं मस्तपैकी वेगवेगळ्या डिपार्टमेंटची पण, आणि सगळीकडे एकदम गडबड. सो अशी गडबड बघायला खूप मजा वाटते, भारीच वाटतं एकदम. सो छानच मजा आली, खूप चांगला एक्सपिरियन्स होता. ओके, एवढ्या वर्षानंतर मी परत एकदा पाटकर college ला आलो. मला असं वाटतं 10वीची परीक्षा दिलेली अभि गोरेगावकरमधून, ते बाजूलाच शाळा आहे आणि तिथून मग पाटकरला आलो पहिल्या 2 वर्षासाठी सायन्सच्या. तिकडे मागेच माझे क्लासेस होते, ते समोर प्रॅक्टिकल होतं, तिकडे जिमखाना आणि तिकडेच कॅन्टीन. सो खूप बऱ्याच आठवणीच आहेत आणि बरेच मित्र आहेत. तर माझे जर पाटकरचे मित्र व्हिडिओ बघत असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ओके, आणि जस्ट काही काही गोष्टी छोट्या छोट्या दाखवतो. सो जसं तुम्हाला बोललो, ही बिल्डिंग तर आधीपासूनच होती आणि ही बिल्डिंग पण आता इकडे सगळं कॉमर्स आणि सायन्स आणि आर्ट्सचं college आहे, ज्युनियर आणि सिनियर. बघा ही अशी बिल्डिंग, इथे आमचं प्रॅक्टिकल व्हायचं. ओके, आणि ही बिल्डिंग आहे ना, ही आधी एवढीच होती, आता ही नवीन बिल्डिंग इथे बांधण्यात आली आहे. आणि आता एवढं जवळ आलो तर आपली शाळा पण बघूया. आणि इकडून शाळेचा व्ह्यू पण मस्तच आहे की SSLS Patkar college of arts and science. इकडे बघा, सगळी शाळेतली मुलं छानपैकी बसलेली आहेत. हॅलो, हाय, नमस्कार.
Pragat Loke, कसे आहेत? ब्लॉग मध्ये आलो, कधी येणार आहे ब्लॉग?
मजेत मजेत. हा आला आला, ब्लॉगमध्ये आला, 2-3 दिवसात येईल. आणि इथे कुठेतरी आपलं कॅन्टीन होतं. सो बघा, इकडेच ग्राउंड फ्लोअरला कॅन्टीन होतं आणि इकडेच त्यापैकी जिमखाना पण होता. कॅन्टीन आता पण इथेच आहे. हे बघा, तो हे इथे कॅन्टीन आणि इथे कुठेतरी जिमखाना होता. तर थोडं चेंजेस झालेले आहेत थोडेफार. इकडे स्पेस. आणि या आता आपण डायरेक्ट जाऊया. पूर्वीच्या काळी म्हणजे ॲक्च्युअली ही बिल्डिंग फक्त एकच खालचं ग्राउंड फ्लोअरच होतं. आणि आता इथून दिसेल ते आपल्या समोरच ती आपली शाळा, अभय गोरेगावकर इंग्लिश स्कूल. हा बघा, शाळा तुम्ही बघू शकता. शाळा पण बरीच डेव्हलप झाली आहे. त्यांना फक्त उजवीकडचीच बिल्डिंग होती, डावीकडची बिल्डिंग आता नवीन बनवण्यात आलेली आहे. आणि इकडे ग्राउंड आहे आणि इकडेच मी बरेचसे खो खोचे मॅचेस वगैरे खेळलेलो. बघा, दोन्ही पोल आता पण आहेत, क्रिकेट आणि खो खो आणि फुटबॉल. ओके, आता बघू कधी कधी शाळेत पण जाऊन येऊ. तोपर्यंत मी तर भरपूर एन्जॉय केला, कारण बऱ्याच वर्षानंतर मी माझ्या college ला आलो. पण तुझा एक्सपिरियन्स कसा होता?
खूप मस्त होता. मुलांचा उत्साह बघून ना खरंच म्हणजे मला पण माझ्या college चे दिवस आठवले पुण्यातले.
येस,
तर खरंच खूप मजा आली आणि खूप टेस्टी यम्मी food बनवलं होतं सगळ्यांनी आणि खूप एफर्ट्स घेतले होते डेकोरेशनपासून, मार्केटिंगपासून सगळं, सगळं, सगळं. सो yes.
सो एकदम एक number. Okay, Patkar Varde college, best of luck. Okay, फारच छान कार्यक्रम होता आणि परत परत येत राहू पाटकर वर्दे college ला, आपलंच college आहे. तर आता या ब्लॉगमध्ये आम्ही इथेच थांबतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.